शेतकरी मित्रांनो, मी Kunal Bhopale, M S C agriculture. आज आपण टरबूजमध्ये ज्यावेळेस सेटिंग चालू असते त्यावेळेस काय काळजी घ्यायची आणि त्याच्यासाठी काय करायचं याच्याबद्दल माहिती घेणार आहेत. तर इथं हे पहा, इथं सेटिंग चालू आहे टरबूजमध्ये, एक आणि दोन इथं फळं लागलेली आहेत बघा. तर टरबूजमध्ये सेटिंग ज्यावेळेस होत असते तर त्यावेळेला आपल्याला मधमाशीची गरज असते. तर त्यावेळेला आपल्याला हे माहीत पाहिजे की टरबूजला कळी केव्हा निघते. तर टरबूजला जी कळी निघायला सुरुवात होते तीस दिवसाच्या नंतर किंवा पंचवीस दिवसानंतर किंवा थोडा कालावधी जास्त लागू शकतो. या दरम्यान आपल्याला याच्यामध्ये कळी निघायला चालू होते. हे पहा, इथं कळी निघायला चालू आहे, नरकळी. हे बघा, ही नरकळी आहे आणि काही ठिकाणी आता मादी कळी लागून इथं सेटिंग झालेली आहे पहा. तर या दरम्यान आपल्याला जे कीटकनाशकं फवारायचे आहेत म्हणजे त्याची टॉक्झिसिटी लेवल ही कमी पाहिजे आणि मधमाशा त्याच्या वासाने मधमाशा ह्या नाही आहे नाही येत असे कीटकनाशकं आपल्याला त्याच्यामध्ये फवारायला नाही पाहिजे. आणखीन याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की केमिकलला म्हणजे इन्सेक्टिसाईडला त्याला लेबल असतात, लाल लेबल, पिवळं लेबल आणि निळं लेबल आणि ग्रीन लेबल. तर याच्यामध्ये आपल्याला ग्रीन लेबलचेच औषधं फवारायचे आहेत. म्हणजे जसं निमार्क असू द्या, दमन तीनशे तीन असू द्या किंवा कोरेजन असू द्या, अशा औषधं याच्यामध्ये आपल्याला फवारायचे आहेत. त्यासोबतच जर बुरशीनाशकं फवारायचे आहेत तर ते पण आपल्याला ग्रीन लेबलचेच याच्यामध्ये बुरशीनाशकं याच्यामध्ये फवारायचे आहेत. आणि शक्यतो पंचवीस दिवस किंवा तीस दिवसा अगोदरच आपण बुरशीनाशक किंवा कीटकनाशकाच्या फवारे करायला पाहिजे. तीस दिवसानंतर सेटिंग होण्याला दहा ते पंधरा दिवसामध्ये सेटिंग पूर्णपणे होती याच्यामध्ये टरबुजामध्ये. त्याच्यानंतर आपण पुन्हा कीटकनाशकाच्या फवारण्या आणि बुरशीनाशकाच्या फवारण्या याच्यामध्ये करू शकतो. त्या अगो त्या द त्यामध्ये समजा तीस आणि पंचेचाळीस दिवसाच्या मध्ये आपल्याला याच्यामध्ये ग्रीन लेबलचेच कीटकनाशकं वापरायचे आहेत. त्याच्यामुळं त्याच्या वासाने मधमाशी याच्यामध्ये येणार नाही असे कीटकनाशक एकही आपल्याला याच्यामध्ये वापरायचे नाही. तर काही काही प्लॉटमध्ये काय होतं आहे की मधमाशी येतच नाही, जरी आपण कीटकनाशकं नाही फवारले तरी मधमाशी याच्यामध्ये येत नाही. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर ऊसाच्या ज्या चिवट्या असतात म्हणजे रस काढल्यानंतर ज्या चिवट्या त्याच्या असतात तर त्या आणून प्लॉटमध्ये सात आठ दहा ठिकाणी ठेवायच्या असतात. त्याच्यामुळं त्याच्या वासामुळं मधमाशा प्लॉटमध्ये येतात. किंवा मग त्याच्यासाठी आपल्याला आता नवीन पद्धत आहे की काही काही शेतकरी काय करते तर बागामध्ये म्हणा किंवा टरबूजच्या प्लॉटमध्ये म्हणा सेटिंगसाठी मधमाशाचे खोके विकत आणून वसाहत असते ती विकत आणून त्याच्यामध्ये ठेवते, त्याच्यामुळं जास्त सेटिंग होती.
मधमाशीमुळं आपली साईज फळाची जास्त होती. जेवढी जास्त मधमाशी असेल तर तेवढी जास्त साईज आपली फळाची होती, कारण की जेवढी जास्त मधमाशी क्रॉसिंग करते एका फुलावरून दुसऱ्या फुलावर तर त्यावेळेस जास्त त्याच्यामध्ये साईज आपल्याला फळाची दिसते. गुळाचं पाणी करायचं आहे आपल्याला आणि ते बारीक बारीक बोंद्र्याचे तुकडे करायचे आहेत, गोनपाटा म्हणतो आपण, त्याचे तुकडे करायचे आहेत आणि ते भिजून आपल्याला प्लॉटमध्ये लटकवायचे आहेत. त्याच्यामुळं पण मधमाशा भरपूर प्लॉटमध्ये येत असतात. याऐवजी आपल्याला जर फवारणी जर करायची असेल तर करायचं असेल तर पन्नास ग्राम गूळ, त्याच्यासोबत विलायचीची बुकटी बारीक करून आणि त्याच्यासोबत ताक हे आपल्याला प्लॉटमध्ये फवारायचं आहे. त्याच्या वासाने आपल्या इकडं मधमाशा आकर्षित होऊन आपल्याला परागसिंचन होऊन चांगल्या प्रकारे फळे लागतील. याऐवजी आणखीन एक गोष्ट आपल्याला याच्यामध्ये लक्षात ठेवायची आहे, ज्यावेळेस आपण पाणी देतो तर पाण्याचं प्रमाण हे पस्तीस किंवा पंचवीस दिवसापासून पाण्याचं प्रमाण हे आपल्याला कमी करायचे. त्यानंतरच आपल्याला ही अशी सेटिंग याच्यामध्ये भेटेल. पहा, हे पहा किती जबरदस्त सेटिंग याच्यामध्ये झालेली आहे. दोन दोन तीन तीन चार चार फळं आपल्याला इथं लागलेले आहेत. तर पाण्याचं प्रमाण ही एक दिवसाआड अर्धा तास किंवा पंधरा मिनटं आपल्या जमिनीच्या प्रतीनुसार याच्यामध्ये पाणी द्यायचं आहे. जे अतिरिक्त जर पाणी दिलं तर याच्यामध्ये जास्तीची वाढ होऊन सेटिंग होणार नाही. हे पहा, इथं आता आपण मापात पाणी दिलेल्यामुळं सेटिंग झालेली आहे आणि कुठलंही ग्रोथ रेग्युलेटर आणि टॉनिक फवारायचं नाही. त्यानंतरच आपल्याला हे अशी सेटिंग याच्यामध्ये भेटल. त्यावेळेला खतं सोडायचे आहेत कळी निघण्यासाठी, त्यावेळेला आपल्याला कॅल्शियम आणि बोरॉनची भरपूर गरज असते. त्याच्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये बोरॉन आणि कॅल्शियम हे घटक दोन्ही सोडायचे आहेत. तर कॅल्शियम नायट्रेट न सोडता चिलिटेड कॅल्शियम किंवा कॅल्जी म्हणून एक कॅल्शियम येतं लिक्विडमधलं, हे आपण सोडू शकतो. जर कॅल्शियम नायट्रेट सोडलं तर आपल्या वे वेलीची वाढ होईल, कारण की असते तर नायट्रोजनमुळे वाढ होते वेलीची आणि सेटिंग होणार नाही आपली. अशा प्रकारे आपल्याला ते सोडायचं आहे. नंतर बारा एकसष्टऐवजी आपल्याला पाच पंचेचाळीस पाच आठ हे जे खत आहे ते वापरू शकतो. त्याच्यामध्ये पाच पंचेचाळीस पाच आठमध्ये पाच टक्के नत्र, पंचेचाळीस टक्के फॉस्फरस आणि पाच टक्के पोटॅश आणि आठ टक्के झिंक. झिंकमुळे पण आपल्याला कळी निघण्याला मदत होते. हे खतं याच्यामध्ये आहेत. आणि आपण नत्रयुक्त खताचा वापर टाळावा, अधिक पाणी देणं टाळावं आणि मधमाशीला डॅमेज होईल असे कीटकनाशक याच्यामध्ये वापरू नये आणि पाणी एकदम व्यवस्थित द्यावा. कुठलाही टॉनिक किंवा ग्रोथ रेग्युलेटर या दरम्यान वापरू नये, त्याच्यामुळं सेटिंगवर इफेक्ट होतो आणि वेलीची वाढ जास्त होत असते याच्यामुळं. आणि खताचा पण अतिरिक्त वापर टाळावा. असा जर वापर तुम्ही केला, याच्यामध्ये अशी काळजी जर तुम्ही घेतली तर तुमची जास्तीत जास्त सेटिंग याला याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल. म्हणून ही अशी काळजी तुम्हाला घ्यायची आहे.